नमस्कार शेतकरी मित्रांनो, उद्या तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार बुधवार. शेतकरी मित्रांनो, उद्या म्हणजेच तेरा ऑगस्ट रोजी राज्यात काही भागात मुसळधार पाऊस तर काही भागात उष्ण तापमान असणार आहे. शेतकरी मित्रांनो, हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार राज्यातल्या काही भागात मोठ्या भयंकर मुसळधार पाऊस असणार आहे, तर काही भागात सूर्यदर्शन देखील राहणार आहे. मात्र चौदा ऑगस्ट पासून संपूर्ण राज्यात पावसाला सुरुवात होणार आहे. हा पाऊस जवळपास आपल्याला पुढील सात ते आठ दिवस पाहायला मिळणार आहे. तर पाहणार आहोत मित्रांनो उद्याचा हवामान अंदाज. माहिती अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे मित्रांनो, म्हणून व्हिडिओला संपूर्ण पहा. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, दररोज हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, सुरुवातीला कोकणात पाहिले असता कोकणामध्ये लावसा, गोरेगाव, खेड, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, संगमेश्वर, राजापूर, मालवण, सावंतवाडी या संपूर्ण आसपासच्या परिसरांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस उद्या दुपारनंतर झालेला पाहायला मिळेल. मात्र मुंबई, ठाणे, पालघर, कल्याण, डोंबिवली, वसई विरार यातील काही परिसरांमध्ये ढगाळ वातावरण तर काही परिसरांमध्ये सूर्यदर्शन उद्याच्या दरम्यान पाहायला मिळेल. तसेच मध्य महाराष्ट्रात पुणे, सासवड, सातारा, कराड, विटा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, पंढरपूर, कुची, जत, बारामती, दौंड, अहिल्यानगर व इतरही आसपासच्या परिसरांमध्ये उद्या दुपारपर्यंत ढगाळ वातावरण असणार आहे. मात्र दुपारनंतर व रात्री दरम्यान हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या भागात झालेला पाहायला मिळेल, तर काही भागात जोरदार पाऊस देखील पाहायला मिळू शकतो. तसेच मराठवाड्यात उद्या संपूर्ण दिवस आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र रात्रीच्या दरम्यान काही भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस देखील असणार आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगरचा काही भाग व जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, उदगीर, माजलगाव या संपूर्ण परिसरांमध्ये उद्या रात्री दरम्यान आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. मात्र सिल्लोड, वैजापूर या परिसरांमध्ये ढगाळ वातावरण असणार आहे. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजे त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील या समावेश झालेला आहे व वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. तसेच विदर्भामध्ये नागपूर, चंद्रपूर, वर्धा, हिंगणघाट, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, ब्रह्मपुरी या सर्वत्र परिसरांमध्ये उद्या दुपारपर्यंत व दुपारनंतर मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. मात्र अकोला, अकोट, अमरावती, बुलढाणा, खामगाव, यवतमाळ, वाशिम, मलकापूर यातील काही परिसरांमध्ये उद्या दुपारपर्यंत सूर्यदर्शन तर काही परिसरांमध्ये ढगाळ वातावरण असणार आहे. मात्र उद्या रात्री दरम्यान या काही परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. पुढे उत्तर महाराष्ट्र, खानदेशच्या भागात आपल्याला कुठेही पावसाची शक्यता उद्याच्या दरम्यान पाहायला मिळणार नाही. नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड या संपूर्ण परिसरांमध्ये उद्या उष्ण तापमान राहणार आहे. मात्र नाशिक, इगतपुरी या परिसरांमध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. एकंदरीत मित्रांनो, पाहायचं झालं तर उद्याच्या दरम्यान म्हणजेच तेरा ऑगस्ट रोजी राज्यात काही भागात मुसळधार पाऊस तर काही भागात उष्ण तापमान पाहायला मिळेल. मात्र चौदा व पंधरा ऑगस्ट पासून राज्यात पावसाला जोरदार सुरुवात होणार आहे, म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती पावसासंदर्भात छोटीशी अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या भागात पाऊस झाला आहे की नाही ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.